माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विसर्जन. 1, 2, 3, 4. बाजू. श्रीमान जी, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे की कार्रवाई करने की अनुमति प्रदान करें. सरमणगड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन ही भारताच्या स्वतंत्रतेच्या इतिहासातली आणि त्याच्यानंतर त्याची अतिशय मोठी घटना आहे. घटना कमिटीने अतिशय परिश्रम घेऊन आपली घटना तयार केली. मग घटना समितीची बैठक झाली, त्यात 2500पेक्षा जास्त दुरुस्त्या करण्यात आल्या आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण ती स्वीकारली. सदरची घटना ही 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. तेव्हापासून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. अतिशय महत्त्वाचा दिवस. आपण आज हा 74वा प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सगळ्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.